प्रातस्मरणीय परमपूज्य माधवानंद गुरु स्वामी वामनानंद महाराज यांच्या आज्ञेवरून आज या चंपावती नगरीमध्ये म्हणजेच बीडमध्ये हा अभूतपूर्व असा महाशिवरात्र सोहळा संपन्न होत आहे. खरोखर थिगळे परिवारांचं भाग्य आहे. थिगळे अण्णांचं वय इतकं असताना सुद्धा उत्साह अजून तेवढाच दिसतोय. कारण त्याला कारण असं आहे की त्यांना असलेली त्यांच्या बंधूंची साथ आणि बीडकरांनी दिलेली प्रेमाची हाक, त्याच्यामुळे मला वाटतं की हा बीडचा सोहळा अत्यंत उत्कृष्टपणे साजरा होतो. नाही नाहीतरी बीड जिल्हा सातत्यानं चर्चेमध्ये असतोच, सध्या तर जास्त चर्चेमध्ये आहे, टीव्हीवरती आहे, प्रत्येक ठिकाणी आहे. असं असताना सुद्धा या बीड जिल्ह्याला जे लाभलेलं ग्रामदैवत खांडेश्वरी देवी, जी आपण रेणुका मातेचंच एक ठाण समजतो, आणि म्हणून मला असं वाटतंय की रेणुका मातेला माहूरला चातुर्मास झाला, त्या अनुषंगाने हा इथं योगायोग आला शिवरात्रीचा. म्हणजे हे जे इंटरनेट टेलिपॅथी कनेक्शन आहे ते बघा, रेणुका मातेचा जो भक्त होता त्याच्या विनंतीवरून हे इथं ठाण झालं आणि तिथं विनंती केल्यानंतर शिवरात्र इथं बीडला मिळाली. आता पुढची शिवरात्र भोगावला झाली असं म्हणताय, म्हणजे देवीच्या ठिकाणी, देवीच्या ठिकाणी. त्याच्यानंतर चातुर्मास कुठं होईल माहित नाही, की गुरुपौर्णिमेला होईल असो, पण बीडकरांचा हा सगळा उत्साह पाहून खूप आनंद आणि समाधान वाटतंय. आज तुकामा येळेगावला सुद्धा पण अतिशय मोठा कार्यक्रम शिवरात्रीचा झाला. साधारणतः तिथं पण दहा दहा एक हजार लोकांनी आज उत्सवात सहभाग नोंदवला. तिथलं संपूर्ण मी आज इकडं इथं आलोय आणि इथं सुद्धा असा प्रचंड महिला वर्गाचा उत्साह दिसतोय, पुरुषांचा दिसतोय. हे बीडचं, कारण मला असं वाटतंय पूर्ण आपलं ते सिरसाळा बीड जिल्हा भावनानंद महाराजांचं गाव आहे, त्याच्यामुळे सर्वात मराठवाड्यामध्ये बीडमध्ये शिष्य संख्या जास्त आहे असं मला वाटतंय. त्यानंतर औरंगाबाद, जालना असं म्हणून लागला जातो, तेवढ्याच उत्साहानं आणि प्रेमानं तुम्ही शिवरात्री साजरी करतात आणि त्याचा आम्हाला मनस्वी आनंद होतो. पण बीड जिल्ह्याचं एक वैशिष्ट्य आहे असं मला वाटतंय की घेशी तैसा देशी, म्हणजे आम्ही काही घेतलं तर आम्हाला द्यावं लागतंय. आता आपल्या भरतराव कुलकर्णीची भाची आम्ही सून म्हणून घेतली आणि आता आमची मुलगी आम्हाला जयंतराव पत्कींकडे सून म्हणून द्यावं लागत आहे. परमपूज्य महाराजांच्या आशीर्वादानं विवाह सोहळा पण जमला. तर बीडचं जयंतराव जयंतराव पत्कींचा मुलगा मंदार पत्की, जे I S officer collector, आपल्या महाराष्ट्राचंच नव्हे तर आपल्या ब्राह्मण समाजाचं भूषण आहे, आणि त्यांच्या घरी आमची कन्या जी डॉक्टर झालेली आहे, परमपूज्य महाराजांच्या आशीर्वादानं हा विवाह सोहळ्याचा योग जुळून आला. म्हणजे आता आम्हाला अजून बीड जावायचं घर झालं आमच्यासाठी.
त्याच्यामुळं तसं बीडचा पहिले धाक वाटतच नाही तसं बीड जिल्हा म्हणलं की मराठवाड्यामध्ये आता तर जावाई झाले. असो, हा सगळा ऋणानुबंध आणि योगायोगाचा खेळ आहे. आणि आज या ठिकाणी महाशिवरात्री निमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो. या वर्षीचा चातुर्मास माहूरला आहे, सॉरी त्र्यंबकेश्वरला आहे, नाशिकला आहे. सर्वांनी जास्तीत जास्त जणांनी त्र्यंबकेश्वरला यावं. त्या ठिकाणी चांगली धर्मशाळा मोठी आहे, त्र्यंबकेश्वर मंदिराच्या जवळ आहे, म्हणजे दहा मिनिटात दर्शन करता येईल असं आहे. फक्त श्रावणी सोमवारी प्रचंड गर्दी असते, त्यातल्या त्यात तिसऱ्या श्रावणी सोमवारी तर ट्रॅफिक बंद असते साधारणतः एक पंधरा वीस किलोमीटरपर्यंत. तर त्या अनुषंगानं आपलं आपलं आधी तिकीट रिझर्वेशन कसं करावं, सर्वांनी गुरुसेवेला यावं, कारण आपलं संस्थान हे फक्त सेवेचं संस्थान आहे. सेवा करणाऱ्याला काय द्यायचं आहे ते महाराजांना आणि विश्वंभरालाच माहीत. त्यांची कृपा सर्व परिवारावरती आहे. तर मी या ठिकाणी महाशिवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. चिन्मयानंद महाराज की जय.
तुकाराम.